सगळ्यांनो, आपण पितृपक्ष स्पेशल रेसिपी बघतोय. तर आपण मागच्या वेळेस थापीवडी पाहिली आणि आता जे आहे तर आता उडदाचे वडे, की हे दोघं तिघं मेनू जे असतात ते कंपल्सरी प्रत्येका ठिकाणी केले जातात. तर त्याच्यासाठी मी ही घरचीच उडदाची डाळ आहे ती सपाट वाटी घेतली आहे आणि त्याच्या तुलनेत 2 ते 4 चमचे पोहे खायचे आपण चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ पूर्णतः ऑप्शनल आहे आणि उडदाची डाळ आणि चणा डाळ हे 2 ते 3 तास भिजू घाला, खूप वेळ भिजू नाही घालायची. आणि चवीप्रमाणे मिरच्या घ्या, थोडा आल्याचा तुकडा, तुम्हाला तिखट हवं असेल तर तेही टाकू शकतात. आणि ह्या पद्धतीने मिक्सरला छान बारीक करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. याच्यामध्ये आता आपण बेसिक मसाले टाकून घेणार आहोत. ते एका बाउलमध्ये आपण आता काढून घेतलं पीठ आणि धणे जिरे पूड घातली आहे, थोडीच घालायची चवीप्रमाणे एखादा चमचा. आणि हळद तुमच्याकडे जर टाकत असतील तर हळद टाका थोडी, अर्धा चमचा. आणि मीठ चवीप्रमाणे घ्या, चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आणि थोडं जिरं जे आहे तर ते जिरं आपण अख्खंच याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने ह्या तीनच जिन्नस मी टाकून घेतले आहे, कारण आपण हिरवी मिरची टाकलेली आहे. जर तुम्ही लाल तिखट टाकत असाल तर लाल तिखट टाकू शकतात हिरव्या मिरचीच्या जागी. तर अशा पद्धतीने सगळं एकत्र व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळं मस्त मॅश झालं पाहिजे, कारण वड्यामध्ये सगळं पूर्ण जे वडे आपण करू त्या वड्यामध्ये ही टेस्ट सगळी शिरली पाहिजे, म्हणून आपल्याला फेटून घ्यायचं आहे आणि फेटून ते पीठ थोडं हलकं करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. आता पीठ छान हलकं झालेलं आहे, तर आपण कढईत तेल ठेवलं आहे, ते बघूया तेल तापलं की नाही. आणि आता मी कुठल्या कुठल्या वस्तू वापरणार आहे या मोस्टली मी हा मेदूवडा करण्याचा माझ्याकडे झारा आहे आणि हा रेग्युलर आपला तेलाचा झारा, आणि याच्याने मी तुम्हाला करून दाखवते एक एक साहित्य घेऊन. आणि ही जी आहे तर ही चाळण, ह्या चाळणीने पण करू शकतात. तेल तापलं की नाही आधी आपण बघतोय. आता आपण ह्या मोठ्या झाऱ्याने, जो चिमट्याचा झारा आहे त्याच्याने करून बघतोय. ह्या पद्धतीने पीठ ठेवून घ्यायचं आहे, पाणी लावायचं झाऱ्याला आणि जेवढा आपल्याला वडा करायचा आहे छोटंसंच अगदी लिंबू एवढा आपल्याला गोळा ठेवायचा आहे आणि मध्यभागी त्याला थोडा होल करायचा आहे, कारण की होल करणं आवश्यक आहे. पितृपक्षातले वडे आपण जेव्हा करतो तर त्याला होल करावा लागतो. ह्या पद्धतीने आपण एक वडा करून घेतला. आणि आता आपला जो झारा असतो रेग्युलर वापरण्यातला, तर त्या वापरण्याच्या झाऱ्यामध्ये पण आपण वडा करू शकतो अशा पद्धतीने. त्याच्यावरही असं थापून घ्या आणि त्याला गोल होल करून तोही आपण तेलात सोडू शकतो, परंतु याच्यामधून थोडं लवकर वडा सुटायला थोडं त्रास घेतं, परंतु सुटतो वडा. फक्त तेल उडणार नाही याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. परंतु झारा जो आहे हा याच्यावर थोडं त्रासच होतो, पण जर चाळणी किंवा माझ्याकडे जो झारा आहे चिमट्याचा त्याच्यावर जर तुम्ही केलं तर पटापट वडे होतात. अशा पद्धतीने मी तिघं जिन्नस वापरून तुम्हाला वडे टाकून दाखवले तेलामध्ये. आता आपण हे पूर्णतः व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. फ्राय करताना टाकते वेळी गॅस फुल ठेवायचा आणि ज्यावेळेस वडे तेलामध्ये तळले जात आहेत, शिजण्याची प्रक्रिया पूर्ण होते त्यावेळेस गॅस मीडियम ठेवायचा आणि दोन्ही साईड वड्याच्या भाजत आल्या की पुन्हा सेकंड बॅच आपण टाकून घ्यायची, कारण यांना काही प्रॉब्लेम नसतो या वड्यांना. जिथे जिथे जागा मोकळी असेल त्या ठिकाणी आपण वडे टाकू शकतो. एकदाच जर याला कवर छान क्रिस्पी आलं ना तर आतला भाग शिजतो बरोबर आणि नंतरची दुसरी बॅच आपण टाकून घेऊ शकतो. अशा पद्धतीने छान वडे होत आहेत, मस्त क्रिस्पी वडे होत आहेत. आणि हा वडा याच्यामध्ये सोडा टाकायचा नाही, इनो टाकायचा नाही, हे नॅचरलच असे वडे राहू द्यायचे. फक्त पीठ मात्र छानपैकी हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं, म्हणजे तो वडा गार जरी झाला ना
तरी तो खाण्यासाठी छान लागतो. आता वाटीभर डाळ घेतली होती आपण, त्याच्यामध्ये जवळजवळ 10 ते 11 वडे आपले झालेले आहेत आणि अशा पद्धतीने मी सगळे वडे तळून घेतलेले आहेत. आता प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगळी वेगळी असते. काही ठिकाणी हे लाटीव वडे पण केले जातात गिरणीतून पीठ दळून आणून. जर तुम्हाला तसे वडे हवे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, ते पण आपण वडे करू. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.